नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. धनंजय मुंडे यांच्यानंतर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातला कोणता मंत्री राजीनामा देऊ शकतो, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही शोधायला गेलात तर तुमच्या ओठावरती नाव येईल ते समाज कल्याण किंवा सामाजिक न्यायमंत्री हे संजय शिरसाट यांचं. संजय शिरसाट हे रोज इतक्या वादात अडकत चाललेले आहेत की त्यांची विकेट कधीही पडू शकते की काय अशा शंका आता निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. शिरसाट हे कसलेले राजकारणी आहेत. उद्धव ठाकरे यांची जवळीक सोडून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत बंडामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. त्यामुळं ते जरी असं म्हणत असतील की अशा धमक्यांना, अशा आरोपांना, अशा चौकशांना मी घाबरणार नाही, पण सध्याची जी काही परिस्थिती दिसून येत आहे त्याच्यामध्ये संजय शिरसाट यांच्या पदाला मोठा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं माजी खासदार इम्तियाज जलील यांनी ज्या पद्धतीनं संजय शिरसाट यांच्या विरोधात रान पेटवलेलं आहे, एक प्रकारे त्यांच्या विरोधात चौकशांचा भुंगा लागलेला आहे आणि त्यांचे अनेक प्रताप त्या निमित्तानं उघड झालेले आहेत. या साऱ्यांचा परिणाम म्हणून संजय शिरसाट यांना आपलं पद सोडावं लागू शकतं. त्याला दोन तीन महत्त्वाची कारणं आहेत. एक तर त्यांनी स्वतःच एका कार्यक्रमामध्ये असं सांगितलं होतं, एका म्हणजे चार्टर्ड अकाउंट मंडळींचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात असं सांगितलेलं होतं की मला प्राप्तिकर खात्याची म्हणजे आयकर विभागाची नोटीस आलेली आहे आणि 2019 आणि 2024 या कालावधीमध्ये माझ्या संपत्तीमध्ये वाढ कशी झाली याबाबतची माहिती त्यांना हवी आहे. एकतर सध्याचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणा, ईडी म्हणा, सीबीआय म्हणा, हे कशा पद्धतीने काम करतं, कोणासाठी काम करतं, कशा उद्देशानं काम करतं याबाबत भाजप विरोधातली मंडळीही बोलतच असतात. त्यामुळं संजय शिरसाट यांना जी नोटीस आलेली आहे ही खरोखरीच एक रँडम सिस्टीमनं आलेली आहे की त्यांचा योग्य तो राजकीय त्या नोटीसचा वापर करायचा आहे, याची कारणं पुढच्या कालावधीमध्ये स्पष्ट होतील. पण एखाद्या सत्ताधारी पक्षातल्या सत्ताधारी युतीमधल्या मंत्र्याला इन्कम टॅक्सची नोटीस येणं ही काही कमी महत्त्वाची गोष्ट नाही. आणि तेही कशाच्या पार्श्वभूमीवरती, तर त्याच्या आधी किमान 3 ते 4 असे महत्त्वाचे आरोप संजय शिरसाट यांच्या विरोधात झालेले आहे की ही नोटीस येणं हा फक्त योगायोग आहे असं कोणीही म्हणू शकत नाही. तर या नोटीसमध्ये त्याला नक्की काय म्हटलेलं आहे, तर संजय शिरसाट यांनी जे सांगितलेलं आहे की माझ्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आहे, तर त्यांनी जी कागदोपत्री संपत्ती दाखवलेली होती आणि 2019 आणि 2024 मध्ये जी कागदोपत्री संपत्ती आहे ती त्यांना आपल्याला त्यांच्या निवडणुकीच्या त्या प्रतिज्ञापत्रातनं मिळालेली आहे. तर ती जी प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी जे दाखवलेलं होतं तर त्यांची एकूण संपत्ती, स्थावर संपत्ती जी होती ती 1 कोटी 24 लाख रुपये होती.
आणि याशिवाय त्यांच्याकडे 5 लाख रुपयांच्या ठेवी होत्या आणि 1 कोटी 42 लाख रुपयाचं सोनं आणि इतर काही तत्सम गोष्टी होत्या. म्हणजे जवळपास त्यांची जी संपत्ती आहे जर टोटल जर आपण केली तर ती साधारणपणे एक 2 कोटी 60 लाखाच्या आसपास येते आहे. मात्र हीच 2024 मध्ये जर त्यांची संपत्ती त्यांनीच दिलेल्या ॲफिडेव्हिटनुसार जर पाहिली तर ती तब्बल 35 कोटी 40 लाख रुपये येते आहे. म्हणजे कुठे 2 कोटी 60-70 लाख रुपये आणि कुठे 35 कोटी 40 लाख रुपये. त्यामुळं ही जी कागदोपत्री जी संपत्ती दिसते आहे त्याच्यामध्येच मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं संजय शिरसाट यांना एकाच चौकशीला सामोरं जायचं नाही. म्हणजे इन्कम टॅक्सची चौकशी जर सुरू झालेली आहे, त्यांचं म्हणणं आहे की माझा CA त्याला व्यवस्थितरित्या उत्तर देऊ शकेल, पण ती दुसरी जी चौकशी आहे त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे हॉटेल घेण्याचा प्रताप केलेला आहे, जे हॉटेल बंद पडलेलं होतं, ज्याचं बाजारमूल्य हे 2014-15 मध्ये 110 कोटी रुपये होतं, त्याच्या जागेसकट त्या हॉटेलची किंमत किंवा त्यासाठी लिलावाची जी बोली होती त्यांनी किंवा त्यांच्या मुलानं ही फक्त 67 कोटी रुपये लावलेली होती. आता इम्तियाज जलील यांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्षामध्ये हे जे हॉटेल बंद पडलेलं आहे त्याची बाजारमूल्य जे आहे ते भरपूर आहे. दुसरी गोष्ट जी आहे की संजय शिरसाट यांच्या मुलाच्या नावानं जी काही कंपनी दाखवलेली आहे त्या कंपनीचे ITR नव्हते, 3 वर्ष त्या कंपनीचा कारभार सुरू होता की नाही ते माहीत नाहीये, आणि याची रजिस्ट्रेशन म्हणा किंवा त्याचे मालकी हक्क म्हणा याबाबत अनेक शंका या विधान परिषदेमध्ये उपस्थित करण्यात आल्या. म्हणजे शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी याबाबत संजय शिरसाट यांना धारेवर धरलं. याबाबत आपण चौकशी करू, याची उच्चस्तरीय चौकशी होईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागलं. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमधल्या हॉटेलचं प्रकरण, पुन्हा ही जी प्राप्तिकराची नोटीस आलेली आहे, ही दोन्ही प्रकरणं संजय शिरसाट यांना जड जाऊ शकतात. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की संजय शिरसाट किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील जी काही आमदार मंडळी आहेत ती दिवसेंदिवस वादग्रस्त ठरू लागलेली आहेत. म्हणजे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जो वेटरला मारण्याचा प्रकार केलेला आहे त्याच्यावरनं सगळ्याच राजकीय नेत्यांना टीका टिप्पणी सहन करावी लागली आहे. संजय शिरसाट यांचं जे वागणं आहे किंवा त्यांच्या विरोधात जे काही आरोप होत आहेत त्याबाबत देखील जाहीरपणे लोक बोलत आहेत. सामाजिक न्यायाचे जे महत्त्वाचं खातं आहे त्याच्याबाबत देखील देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काही महत्त्वाची माहिती गेल्याचं बोललं जात आहे. तिथल्या बदल्या, तिथल्या काही अधिकाऱ्यांकडे झालेली काही मागणी याबाबत देखील समाज माध्यमांमधनं मोठ्या प्रमाणात संजय शिरसाट यांच्याकडे बोट दाखवण्यात येत आहे. त्या सगळ्या प्रकारांची माहिती जर फडणवीस यांच्याकडे असेल आणि जर त्यांना खरोखरीच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सर्व आमदारांना जर एका कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर कोणाचा तरी बळी जाऊ शकतो आणि हा जो बळी आहे हा बळी Sanjay Shirsat यांचाच असू शकतो असं देखील आता उघडपणे बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राजीनामा द्यावा लागला, तर दुसरं जे टार्गेट आहे विरोधकांचं त्यातही शिवसेना उबाठा गटाचं ते आहे Sanjay Shirsat. आणि त्यातही इन्कम टॅक्सची नोटीस येणं, MIDCची उच्चस्तरीय चौकशी सुरू होणं असे सगळे प्रकार या निमित्तानं सुरू झालेले आहेत. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाणं, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणं आणि या दोघांमधल्या खलबतांचा परिणाम काय किंवा एकनाथ शिंदे यांनी अमित शहांची भेट घेण्याचं कारण काय याचा देखील शोध अनेक जण घेत आहेत. आता जी राजकीय वर्तुळात चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आणि दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं एकमेकांशी अजिबात पटत नाहीत. हे दोन्ही पक्ष कुरघोडी करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असतात. याच्या आधी देखील अजित पवारांच्या विरोधात शिवसेनेनं तक्रारी केलेल्या होत्या आणि या तक्रारी करण्यामध्ये Sanjay Shirsat हेच अग्रभागी होते. सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आला होता. माझ्या विभागाला एक रुपया देखील मिळत नाही अशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी जाहीरपणे केलेल्या होत्या. या सगळ्या वादाची पार्श्वभूमी, Sanjay Shirsat यांच्या सगळ्या प्रकरणाची पार्श्वभूमी आणि त्यातही एकनाथ शिंदे यांची जी मंडळी आहे, संदीपान भुमरे असू द्यात, संजय गायकवाड असू द्यात, Sanjay Shirsat असू द्यात, भरत गोगावले असू द्यात, ही मंडळी भाजपला डोईजड तर वाटू लागलेली नाहीत ना. त्यामुळं हा डोईजडपणा जर कमी करायचा असेल तर धनंजय मुंडे यांच्याप्रमाणे एखादा राजकीय बळी तर द्यायची तयारी भाजपनं सुरू केली आहे असं जे बोललं जात आहे आणि त्याच्या मागे ही सगळी कारणं आहेत आणि या बळींमध्ये, संभाव्य बळींमध्ये अग्रभागी आहे Sanjay Shirsat. त्यामुळे पाहूया पुढच्या काही दिवसांमध्ये या चौकशांचं काय होत आहे, आणखीन काही प्रकरणं इम्तियाज जलील घेऊन येत आहेत का आणि या सगळ्या प्रकरणाचा परिणाम Sanjay Shirsat यांच्या मंत्रिपदावर होतो आहे का, याकडे आपले लक्ष असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi. लेट्सअपचे यूट्यूब, फेसबुक चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढी मात्र विनंती. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.